श्री साईबाबा संस्थान शिर्डीच्या विद्युत विभागात एक्क्याऐंशी लाख रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप कोपरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी केला आहे. साई संस्थानच्या विद्युत विभागात विद्युत साहित्याची मोठी अफरातफर आणि चोरी झाली असून याचा तपास होऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी संजय काळे यांनी केली आहे. याबाबत त्यांनी शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे फिर्याद दिली असून या प्रकरणी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांपासून ते संबंधित विभागातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची चौकशी व्हावी असं संजय काळे यांनी म्हटलंय.
श्री साईबाबा संस्थानमध्ये मे महिन्याच्या बा दोन हजार बावीसच्या मे महिन्यामध्ये विद्युत साहित्य चोरी झाली म्हणून पोलीस स्टेशनला तक्रार करण्यात आली. त्यावेळेस बावीस हजार रुपयाची चोरी झाली असं निदर्शनास आलं. परंतु माहितीच्या अधिकारामध्ये ज्यावेळेस माहिती मागितली तर दोन हजार बावीसमध्ये एक टिपणी ठेवली गेली होती ज्यामध्ये चौसष्ट लाख रुपयाचं साहित्य गायब झालेलं होतं. त्या आधारे मी एक सहा महिन्यापूर्वी शिर्डी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली डीवायएसपी साहेबांकडे की चौसष्ट लाख रुपयाचा साहित्य गायब झालेलं आहे, याच्यावरती कारवाई व्हावी म्हणून. डीवायएसपी साहेबांनी साईबाबा संस्थांना पत्र दिल्यानंतर अचानकमध्ये एक स्पेशल ऑडिट लागलं आणि स्पेशल ऑडिट केल्यानंतर त्या ऑडिटमध्ये असं निदर्शनास आलं की साईबाबा संस्थांचे एक्क्याऐंशी लाख रुपयाचं साहित्य गायब आहे. हे ऑडिट सव्वीस दहा दोन हजार तेवीसला पूर्ण झालं. ऑडिट झाल्याचं कळाल्यानंतर मी त्यावेळेस माहिती अधिकारात त्यांना ऑडिट रिपोर्ट मागितला साईबाबा संस्थांना. त्यांनी मला देण्याला टाळलं. त्यांनी मला कारण दिलं की ही बाब न्यायप्रविष्ट असल्यामुळे तुम्हाला ही माहिती देता येत नाही. मग मी अपील दाखल केल्यानंतर अपिलामध्ये माझं म्हणणं स्पष्ट मांडलं की कुठल्याही प्रकारची बा कुठल्याही पोलीस स्टेशनला कारवाई चालू नाही, कुठल्याही न्यायालयात ही कारवाई चालू नाही, त्यावेळी ती माहिती दाबता येत नाही. त्यानंतर मला जी माहिती प्राप्त झाली त्यामध्ये त्या ऑडिट रिपोर्टमध्ये या ऑडिट रिपोर्टमध्ये एक्क्याऐंशी लाख रुपयाचा घोटाळा झालेला आहे. सव्वीस दहा दोन हजार तेवीसला साईबाबा संस्थानच्या कार्यकारी अधिकाऱ्याला हा अहवाल सादर झालेला आहे. परंतु त्या दिवसापासून आजपर्यंत साईबाबा संस्थानच्या कार्यकारी अधिकाऱ्याने कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही, कुणावरही कारवाई केलेली नाही, कोणावरही गुन्हा दाखल केलेला नाही. साईबाबा संस्थानच्या तिजोरीतून एक्क्याऐंशी लाख रुपयाचा माल गायब झालेला आहे. त्या अनुषंगाने मी डीवायएसपी शिर्डी यांच्याकडे काल फिर्याद दाखल केली की हा ऑडिट रिपोर्ट आहे, याच्यामध्ये एक्क्याऐंशी लाख रुपयाची अफरातफर झालेली आहे, घोटाळा झालेला आहे, साईबाबा संस्थेचा माल गायब झालेला आहे, याच्यात पूर्ण तपास व्हावा. वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे केवळ कागदोपत्री तपासामध्ये एक्क्याऐंशी लाख रुपयाचा घोटाळा सापडलेला आहे. साईबाबा संस्थानच्या विद्युत विभागामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस कोटी रुपयाचा माल गोडाऊनला पडलेला आहे. मग जर फिजिकल स्टॉक जर घेतला तर यामधनं कित्येक साहित्य गायब झाल्याचं निश्चित निष्पन्न होणार आहे. त्यामुळे ही तपास होऊन याची कारवाई होणं जरुरी आहे आणि संबंधितांवरती गुन्हा दाखल होणं जरुरी आहे.
साईबाबा संस्थान दरवर्षी ऑडिट करतं, ऑडिट करता कोट्यवधी रुपयाचा खर्च करतं, परंतु दोन हजार सतरा पासून तर दोन हजार तेवीस पर्यंत ऑडिटरला हा घोटाळा सापडलेला नाही, ही खेदाची बाब आहे. साईबाबा संस्थाचं स्वतःचं इंटरनल ऑडिट आहे, इंटरनल ऑडिटर नेमलेला आहे, ज्याला सातवा वेतन आयोग दिला जात आहे. त्या इंटरनल ऑडिटरने आजपर्यंत कुठल्याही प्रकारची त्रुटी काढलेली नाही, हा घोटाळा शोधून काढलेला नाही. मग या सगळ्यांची मिलीभगत आहे का? कार्यकारी अधिकाऱ्यापासून तर त्या इलेक्ट्रिक विभागाचा जो कोणी अधिकारी असेल, कर्मचारी असेल, या सगळ्यांचं याच्यामध्ये सामील आहे का, याचा शोध घेणं जरुरी आहे, असा माझा फिर्याद आहे आणि ही फिर्याद मी काल दाखल केली आहे.
मे महिन्यात साई संस्थांना विद्युत साहित्य चोरीची तक्रार शिर्डी पोलिसात दाखल केली होती. त्यावेळी केवळ बावीस हजारांच्या चोरीचा उल्लेख होता. त्यानंतर संजय काळे यांनी चौसष्ट लाखांच्या अपहाराची चौकशी व्हावी असा अर्ज दिला होता. त्यानंतर साई संस्थांना अंतर्गत विशेष तपासणी केली असता त्यात एक्क्याऐंशी लाखांचं साहित्य गायब असल्याचं समोर आलं असल्याचं काळेंना माहिती अधिकारात मिळालेल्या माहितीमध्ये उघड झालंय. त्यामुळे या प्रकरणाची व्याप्ती अधिक असल्याचा संशय देखील काळेंनी व्यक्त केल्यानं यात पोलीस गुन्हा दाखल करणार का आणि दाखल झाला तरीही देणगी पावती घोटाळ्याप्रमाणे याचाही तपास थंडावणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एस एन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.